मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला शेवयांचा चटपटीत उपमा करून दाखवणार आहे. हा उपमा खाल्ल्यानंतर तुम्ही मॅगी खायचं विसरून जाल. त्यासाठी एक वाटी शेवया घेतली आहे, एक कांदा, बाजूला ओली मिरची कापली आहे, कापून घेतली आहे, टोमॅटो, राई जिरं आणि कढीपत्ता, ओली कोथिंबीर आणि मॅगी मसाला एवढे साहित्य घेतले आहे आणि मीठ, तेल आणि मी याच्यात हळद वापरणार आहे. बघा, कढई तापत ठेवली आहे, त्यात मी आता थोडंसं तेल टाकते. तुम्ही तूप पण घालू शकता, तुम्हाला तूप आवडत का? माझ्या घरी ते जास्त तूप आवडत नाही ते घातलेलं, म्हणून तेलात करते मी. म्हणजे एक वाटी शेव घातलं, चांगलं भाजून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि करपली नाही पाहिजे, मात्र व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मी याला भाजून घेते. हे बघा, मग मी छानपैकी भाजून घेतलं आहे. आता याच्यात मी ना तेल ओतते, तेल थोडंच ओतायचं. नंतर राई जिरं टाकलं. राई जिरं तडतडायला द्यायचं. हे बघा, राई जिरं तडतडलं, भाजतंय. हे बघा, आणि त्याच्यात मी कढीपत्ता टाकते. हे बघा, कढीपत्ता, ओली मिरची आणि कांदा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा, त्याचा म्हणजे जास्त भाजायचा नाही, फक्त त्याचा कलर चेंज झाला पाहिजे एवढंच भाजायचं. तुम्ही याच्यात भाज्या पण ॲड करू शकता, शिमला मिरची, फरसबी, मटार वगैरे सगळं मी ते घालू शकते. त्याचा पण तुम्हाला मी वेट दाखवेन. गाजर घालू शकता. तुम्ही कांदा भाजून घेते. बघा, कांदा भाजलाय, मी टोमॅटो घालते आणि टोमॅटो चांगला परतून घेते. थोडीशी कोथिंबीर मी चांगली परतून घेणार आहे. हे बघा, आणि आता मीठ घालणार आहे मी. मीठ थोडं घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण मॅगी मसाला घालला ना, मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंच मीठ घालायचं. आता मी हा मॅगी मसाला घालते. आणि मी 1 वाटी शेवया घेतल्या आहेत ना, मग याला 2 वाटी पाणी घालणार आहे. बघा, 2 वाटी पाणी. आणि आता मी त्याला छानपैकी उकळी काढून घेणार आहे. 2 वाटी पाणी घातलं, एक पाण्याला उकळी घेणार फक्त. हे बघा, उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यात या शेवया टाकते. आणि लगेच ढवळून घ्यायच्या. हे बघा, लगेच ढवळून घ्यायच्या. हे बघा, आता त्याला चांगली उकळी आली आहे, अशी जरा द्यायची. हे बघा, चेक करते, बघा अजून शिजतंय. असं झाकून ठेवायचं, मध्ये मध्ये चेक करायचं. बघा, मी चेक करते. हे बघा, पाणी पूर्णपणे आटले, थोडंसं पाणी शिल्लक. आता गॅस बंद करायचा. जसं 2-5 मिनिटांनी असं झाकून ठेवायचं, 2-3 मिनिटं अशी झाकून ठेवायचं. हे बघा, म्हणजे 5 मिनिटं, कमीत कमी 5 मिनिटं तरी अशी झाकून ठेवायची, म्हणजे ते मोकळा होणार. मग मी तो कोथिंबीर टाकते आणि असंच 5 मिनिटं झाकून ठेवणार, म्हणजे त्याचं वाफेने ते पाणी सगळं सुकून जाईल. उपमा रेडी झालेला आहे. हे बघा, पूर्ण पाणी त्याचं सुकून गेलं. एकदम पण सुकवायचं नाही पाणी, थोडंसं थोडंसं तरी राहिलं पाहिजे, नाही तर ते एकदम कडक कडक होणार पाणी सुकलं तर. हे माझं रेडी झालं आहे पूर्ण. हे बघा, आम्ही केलेला शेवयांचा उपमा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येते राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येत असेल, कारण बाजूला शाळा आहेत माझ्या, मी शाळेच्या बाजूलाच राहते, त्यामुळे मुलांचा आवाज येतो. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.